जाकीर खानने हिंदी स्टँडअप आणि स्टोरी टेलिंगसाठी जे काम केलं ना, मला वाटतं मराठीमध्ये जर ते काही कोणी करू शकतं तर तो आहे सौरभ भोसले. का? कारण आपल्या भावाने एकाच दिवशी दोन शो लावून पुण्यातील सगळ्यात मोठ्या ऑडिटोरियमला 7200 पेक्षाही अधिक रसिक मायबाप प्रेक्षकांना एकत्र केले. जे लोक दिवसरात्र या गोष्टीने बोंबाबोंब करत असतात ना की मराठी कॉन्टेंटला, चित्रपटाला किंवा स्टँडअपला लोक गर्दी करत नाही, पैसे देऊन यायला बघत नाही, तर त्यांनी कधी सौरभ भोसलेचा शो बघावा. हा शो बघितल्यानंतर मला कळालं की जर तुमचा कॉन्टेंटमध्ये दम असेल ना, तर मराठी ऑडियन्स तुम्हाला डोक्यावर घेऊन फिरेल. आपल्या भावाने सौरभ भोसले स्पेशल घेऊन पूर्ण महाराष्ट्र दौरा केला. महाराष्ट्रातील वेगवेगळे जिल्हे, वेगवेगळ्या शहरांमध्ये 45 गच्च हाऊसफुल शो करून 41,247हून जास्त मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांसमोर त्यांनी आपली कला प्रदर्शित केली. आता तुम्ही म्हणाल, अरे हे तर सगळं सौरभ भोसलेने केलं ना, मग तू एवढा का आनंदी होतोय, तुला का एवढी खुशी होते? कारण सौरभ भोसले हा आपल्यासारखाच एका मिडल क्लास फॅमिलीमधला मुलगा आहे. जेव्हा तो हे सगळं करून दाखवतो तर तो एक एक्झाम्पल सेट करतोय की तुमच्या आमच्यासारखी मुलं सुद्धा या क्षेत्रात यश प्राप्त करू शकतात. फक्त तुमच्यात ती जिद्द हवी, ती चिकाटी हवी. मराठी कॉन्टेंट ही खूप मोठा होईल. फक्त तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या चांगल्या मराठी कॉन्टेंट क्रिएटरला तुम्ही सपोर्ट करा, त्यांना प्रेम द्या. तुमच्या आवडत्या मराठी कॉन्टेंट क्रिएटरला कमेंटमध्ये टॅग करा आणि त्याला सांगा, भावा तू लढ, आम्ही आहोत तुझ्यासोबत.
तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.